35-36च्या आतबाहेर राहणारं कोल्हापूरचं तापमान कधी नव्हे ते 40 अंशांवर पोहोचलं. त्याचा थेट फटका आजरा तालुक्यातल्या एका कुक्कुट पालकाला बसला. विक्रीला आलेल्या कोंबड्या उष्माघातानं बळी पडल्या, त्यामुळे शेवाळे कुटुंबियांना 2 ते 3 लाखांचं नुकसान सोसावं लागलं.
या आठवड्याच्या सुरुवातीला आजरा तालुक्यातल्या अनेक भागात तापमान उच्चांकी होतं. मंगळवारी ते 40 अंशांवर पोहोचलं. त्याचा परिणाम शेती, शेतकरी आणि डेअरी पोल्ट्री सगळीकडेच दिसतोय. शेवाळे कुटुंबियांच्या शेडमधील 3500 कोंबड्यांपैकी 1000 कोंबड्यांचा आकस्मिक उष्माघातानं मृत्यू झालाय.
ऊन असल्यामुळं एका शेडमध्ये पक्षी भरलेले. काल आम्ही इथं दुपारी येऊन बघतोय तर पाणी बिणी सगळं व्यवस्थित होतं, कोंबडी पण व्यवस्थित होती. 2 नंतर 5-6 वाजता येऊन बघतोय तर कोंबडी मेलेल्याचं दिसल्यावर आम्ही डॉक्टरांना फोन केला.
वाढता उत्पादन खर्च, सध्या वाढलेले पक्ष्यांचे दर, कमी दरानं होणारी विक्री, त्यात या आकस्मिक नुकसानीची भर पडली आहे. ही मोठी आर्थिक झळ कशी भरून काढायची याची चिंता जीवन शेवाळ्यांना सतावते.
ह्या 2-3 दिवसात असं काय उष्मा म्हणजे उष्णता वाढली, ह्याच्या आधी 32-35 पर्यंत टेम्परेचर ह्या भागात जायचं, किती वाढलं उष्णता, तर ह्या 2 दिवसात 40-42 टेम्परेचर गेलं म्हणून माझं कमीत कमी 3000 किलो माल कालच्या एका घडीला म्हणजे हे गेलाय. त्यामुळे मार्केट व्हॅल्यू 70 रुपये झाले तर 2.5 ते 3 लाखाचं माझं कालच्या एका दिवसात नुकसान झालंय.
मृत कोंबड्यांच्या पोस्टमार्टममध्ये कोंबड्यांचा छातीकडील भाग जळाल्यासारखा आणि पांढरट पडल्याचा दिसून आलाय. त्यामुळे या मरतुकीचं कारण उष्माघातच असल्याचं डॉक्टर सांगतायत. थोडीशी काळजी घेतली असती तर हा प्रकार टाळता आला असता असं तज्ज्ञांचं मत आहे.
पोल्ट्री शेडमध्ये जितके पण पक्षी आहेत त्यांचं जे बॉडी वेट जे मिनिमम आपण 2.5 किलो, 2.25 किलो ते 2.5 किलो धरतो, या बॉडी वेटला जर आले असतील तर त्यांनी त्या पक्ष्यांना सेल आउट करायचा आहे. तसंच तुमचा जो पोल्ट्रीचा शेड आहे त्या शेडमध्ये वारा खेळत राहील याची तुम्ही त्याच्यात व्यवस्था करायची आहे. तसंच त्याला प्यायला पाणी जे देत आहे त्या प्यायला पाण्यामध्ये इलेक्ट्रॉलची पावडर तुम्ही मिक्स करून द्यायला पाहिजे. तसंच त्या उष्णतामुळे मल्टीव्हिटॅमिनचं एक सप्लिमेंट तुम्ही जर पाण्यातनं देत राहिला तर त्यामुळे पण पोल्ट्री जे पक्षी आहेत त्यांचं शरीराचं टेम्परेचर मेंटेन करणे व इतर प्रक्रिया मेंटेन करण्यासाठी त्याला फायदा होऊ शकतो.
उन्हाळ्याचा 1.5 महिना अजून बाकी आहे. तापमान नियंत्रणासाठी फॉगर्सचा वापर, पक्ष्यांना पिण्यासाठी थंड पाणी आणि खाद्याच्या वेळेमध्ये बदल करणं गरजेचं आहे. पोल्ट्रीधारकांनी योग्य खबरदारी घेतली तर मोठं नुकसान टाळता येईल. चंद्रशेखर खोले, आजरा, कोल्हापूर.